Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शैक्षणिक घडामोडी व शिक्षक भरती संदर्भातले महत्त्वाचे अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. सध्या CTET संदर्भातली एक अपडेट आहे, ती म्हणजे 2 एप्रिलला म्हणजे उद्या CTET form भरण्याचा शेवटचा दिवस त्या ठिकाणी आहे. त्यामुळं ज्या उमेदवारांनी TET किंवा CTET जे पास नसतील तर अशा सर्व उमेदवार CTETचा फॉर्म भरू शकतात. त्यामुळे अनेक लोक CTETचा फॉर्म भरण्यासाठी दुर्लक्ष करतात किंवा त्यांना असं वाटतं की परत आपण भरू, दुसऱ्या वेळेस भरू. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की मागच्या वेळेससुद्धा असे अनेक उमेदवार होते, त्यांनी CTET किंवा TET ही परीक्षा वेळेवर न दिल्यामुळं सेकंड फेजला त्यांना परीक्षा दिल्यानंतर परीक्षेत मार्कसुद्धा चांगले आहेत, परंतु ते CTET किंवा TET pass नाही आहेत, त्यामुळं ते भरतीच्या बाहेर फेकल्या गेले, त्यांना मार्क्स त्या ठिकाणी असतानासुद्धा. त्यामुळं या परीक्षेकडे दुर्लक्ष करू नका, कारण तुम्हाला ही परीक्षा पास झाल्यावर केंद्राचीसुद्धा परीक्षा देता येते आणि राज्याचीसुद्धा टेट एक्झाम तुम्हाला देता येईल. त्यामुळं जे उमेदवार B.Ed असतील, आता अनेक उमेदवार असं म्हणतात की सर आमचं B.Ed झालेलं आहे आणि B.Ed असेल तर आम्हाला काय गरज, आम्ही 9 ते 12साठी क्वालिफाय आहे, आम्हाला B.Ed असल्यामुळं काही द्यायची गरज नाही. पण एक लक्षात ठेवा, 9 ते 12चं जर तुम्ही कट ऑफ बघितला तर खूप हाय गेलेला आहे आणि 1 ते 8चं जर तुम्ही कट ऑफ बघितला तर कमी मार्क्समध्ये सुद्धा अनेक उमेदवार त्या ठिकाणी लागलेले आहेत TET pass असताना. आणि आता NCTनं 9 ते 12ला सुद्धा TET exam किंवा CTET exam घेण्याचं ठरवलं आहे, त्यामुळं ह्या एक्झाम तुम्हाला आता पुढेही द्यावंच लागणार आहेत. त्यामुळं याकडे दुर्लक्ष करू नका. जे उमेदवार TETचा पहिला पेपर पास असतील, दुसरा नसतील, तर अशाही उमेदवारांनी त्या ठिकाणी फॉर्म भरा, जेणेकरून तुम्हाला पदोन्नतीसाठी असेल किंवा पुढील वर्गासाठी परीक्षा ज्यावेळेस निघेल त्यावेळेस पुढील वर्गासाठी सुद्धा तुम्ही पात्र असू शकतात. उद्या शेवटचा दिवस आहे फॉर्म भरण्याचा. भविष्यात जी काही तिसरी टेट घेण्यासंदर्भामध्ये आपण काही बातम्या ऐकल्यात, तर तिसरी टेट जर झाली तर तुम्ही आत्ता परीक्षा पास असाल तर त्या त्या ठिकाणी तुम्हाला संधी मिळेल परीक्षेला बसण्यासाठीची. त्यामुळं याकडे दुर्लक्ष करू नका. उद्या शेवटचा दिवस आहे आणि ही परीक्षा तुम्ही आवर्जून द्या, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि विशेष म्हणजे CTET ही TETपेक्षा सोपी परीक्षा असते. यामध्ये पास होण्यासाठी जास्त अभ्यास किंवा मेहनत करण्याची गरज नाही, जेवढी आपण TETसाठी बघत असतो. TET आता कधी होईल हेही सांगता येत नाही. परीक्षा परिषदेच्या अध्यक्षांचं म्हणणं आहे की एप्रिलमध्ये, मेमध्ये आपण ती परीक्षा कंडक्ट करूया, परंतु आचारसंहिता असल्याकारणाने अशी परीक्षेची घोषणा करता येईल का, तर हे मलाही सांगता येणार नाही, कारण नवीन कुठली एक्झाम त्या ठिकाणी घोषणा करता येणार नाही. एवढं तरी सर्वांना माहिती आहे की नवीन कुठलेही आता घडामोडी होत नाहीत. तुम्ही जर महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं पेजवर जर तुम्ही गेलात तर त्या ठिकाणी सर्व मंत्री असतील किंवा सर्व मंत्रिमंडळ असेल त्यांचे सर्वांचे फोटो त्या ठिकाणी दिसत नाहीत, फक्त राज्यपालांचा फोटो दिसतो. आणि जर तुम्ही कुठल्याही शासन निर्णयावरती आता जर तुम्ही बघितलं तर सर्व शासन निर्णय त्यामध्ये नवीन काही निर्णय दिसत नाहीत, त्यामध्ये फक्त कोर्टाच्या ऑर्डर्स असतील किंवा कोर्टाने दिलेल्या ज्या काही ऑर्डर्स आहेत त्यानुसारच त्याच्यावरती कारवाई त्याच्यावर केलेली असते. तुम्ही एकदा जर शासन निर्णयामध्ये गेलात आणि आत्ताचे जर तुम्ही काही निर्णय बघितले तर ते सर्व कोर्टाने वगैरे दिलेले जे निर्णय आहेत ते त्यामध्ये दिलेले आहेत. त्यामुळं नवीन काही निर्णय घेता येईल का, तर ते घेता येणार नाही. आणि मेमध्ये मला वाटतं ती परीक्षा मेमध्ये न होता ती जून जुलैपर्यंत जाऊ शकते TET परीक्षा. त्यामुळं ती परीक्षा पुढे देण्यापेक्षा तोपर्यंत ही परीक्षा होईल जुलैमध्ये आणि नंतर ती TET ही द्या, म्हणजे तुम्हाला 2 चान्स त्या ठिकाणी मिळतील. आता अनेक उमेदवारांना हा प्रश्न पडला आहे की सर, आचारसंहितेमध्ये आता आम्हाला नेमणुका मिळतील का? तर आपण सर्वांना माहिती आहे की केंद्रीय निवडणूक आयोगाकडे प्रस्ताव गेलेला आहे, त्यावरती अजूनसुद्धा कुठलीही अपडेट्स आपल्याला अजून आलेली नाही आहे. परंतु ज्यावेळेस येईल त्यावेळेस निश्चितपणे पुढील जे काही भरतीमधले अडथळे असतील किंवा ज्या याद्या आहेत त्या याद्या असतील त्या याद्या सर्व अवलंबून ह्या केंद्रीय निवडणूक आयोगाच्या उत्तरावरती आहेत. त्यामध्ये काल परवा एक पत्र गव्हर्नमेंट ऑफ इंडिया म्हणजे यांचं निवडणूक आयोगाचं बघितलं होतं की फक्त बदल्या वगैरे प्रमोशन असतील तर ते देऊ शकता, नवीन रिक्रुटमेंट किंवा फ्रेश जे असेल रिक्रुटमेंट असेल तर ते देऊ नका, असं एक पत्र मी त्या ठिकाणी बघितलं. नेमकं हे पत्र आत्ताचं आहे का केव्हाचं आहे हे मी ते सांगता येणार नाही, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की निवडणूक आयोग हे काटेकोरपणे पालन करत असतं. त्यामुळं त्यांना कुठलीही नवीन रिक्रुटमेंट असेल किंवा रिक्रूट करतो आहे आपण असं काही असेल तर ते परवानगी द्यायला त्या ठिकाणी डिक्लाइन करतात. होईल तोपर्यंत फक्त पदोन्नती असेल किंवा बदल्या असतील त्या संदर्भामध्येच परवानगी निवडणूक आयोगाकडनं आपल्या त्यांना मिळते. परंतु आता निवडणूक आयोग परवानगी देते का नाही देते पुढील 6-7 दिवसात कळेल. जर परवानगी दिली तर पुढील प्रक्रिया ही पूर्ण होईल. ज्यांचं समुपदेशन झालं आहे अशा लोकांनासुद्धा नियुक्त्या ज्या आहेत त्या नियुक्त्यासुद्धा पुढील काळामध्ये जर परवानगी दिली तरच मिळतील, अन्यथा मुंबई नवी पनवेल महानगरपालिकेचं एक पत्र आहे कमिशनरचं, तर त्यांच्या पत्रामध्ये 6 जून ही तारीख दिलेली की पुढील नियुक्त्या ह्या 6 जूनला आम्ही आचारसंहिता संपल्यानंतर देऊ. म्हणजे याचा अर्थ असा आहे, जर निवडणूक आयोगाने परवानगी दिली नाही तर 6 जूननंतरच त्या ठिकाणी उर्वरित जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना त्या ठिकाणी परवानग्या मिळतील, ऑर्डर्स मिळतील आणि त्यानंतर हे उमेदवार.